आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. बघा, संजू, जॉन आणि अली हे तीन मित्र एका जत्रेमध्ये गेलेले आहेत. संजू, जॉन आणि अली हे तीन मित्र इथे एका जत्रेमध्ये गेलेले आहेत आणि जत्रेमध्ये तिथे एका दुकानात त्यांनी काय केलेलं आहे, एका टोप्यांच्या दुकानामध्ये 5 प्रकारच्या टोप्या तिथे त्यांना दिसतायत. बघा, तिथे होत्या. मग त्यांनी काय केलं की प्रत्येकाने प्रत्येक प्रकारची टोपी आपल्या डोक्यावर घालून स्वतःचा फोटो काढून घेतला. बघा, इथे फोटोमध्ये दिसतंय आपल्याला की प्रत्येकाने म्हणजे संजू, अली आणि जॉन या तिघांनीही काय केलेलं आहे, एक एक टोपी प्रत्येक प्रकारची, अशा 5 प्रकारच्या टोप्या होत्या. मग प्रत्येकाने काय केलेलं आहे, एक एक प्रकारची टोपी आपल्या डोक्यावर घालून स्वतःचा फोटो काढलेला आहे. तर आपल्याला हे शोधायचं आहे की एकूण किती फोटो काढले आहेत त्यांनी. आता बघा, रीत बघूया आपण. संजूने टोप्या घालून फोटो काढले. आता आपण प्रथम संजूचं घेऊया की संजूने किती फोटो काढले. तर बघा, संजूने आधी लाल टोपी आणि संजू, त्यानंतर संजू व निळी टोपी, संजू व काळी टोपी, संजू व पिवळी टोपी, संजू आणि हिरवी टोपी. म्हणजेच लाल, निळी, काळी, पिवळी आणि हिरवी अशा 5 टोप्या संजूने घातलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचे काय केलेले आहेत, फोटो काढलेले आहेत. त्यानंतर जॉन, बघा आता जॉननेही काय केलेलं आहे, जॉन लाल टोपी, जॉन निळी टोपी, जॉन काळी टोपी, जॉन पिवळी टोपी आणि जॉन हिरवी टोपी. तर जॉनने काय केलेलं आहे, 5 टोप्या घालून 5 फोटो काढलेले आहे. त्यानंतर अली आला आहे. अलीने काय केलेलं आहे मुलांनो की अलीनेही सुद्धा 5 टोप्या घातलेल्या आहे. पहिली टोपी कोणती घातलेली आहे, लाल टोपी. बघा, अली आणि लाल टोपी, अली निळी टोपी, अली काळी टोपी, अली पिवळी टोपी आणि अली हिरवी टोपी. तर अशा पद्धतीने तिघांनीही 5 टोप्या प्रत्येक वेळेस घातलेल्या आहेत. म्हणजे बघा, प्रत्येकाने 5 टोप्या घालून फोटो काढले. बघा, इथे आपल्याला दिसतंय मुलांनो की संजू, जॉन आणि अली या तिघांनीही काय केलेलं आहे, 5 फोटो काढलेले आहेत. म्हणजेच प्रत्येकाने 5 टोप्या घालून फोटो काढलेले आहे. म्हणजेच एकूण 5 गुणिले 3 म्हणजेच 15 फोटो काढलेले आहे. बघा मुलांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 अशा पद्धतीने हे 15 फोटो ह्या तिघांनी काढलेले आहेत. दिलेल्या संख्ये एवढ्या वस्तू असणारे 2 समूह घ्या, त्यांच्या किती प्रकारे जोड्या होतात ते करून पहा. आणि आपल्याला काय करायचंय, दिलेल्या ज्या संख्या आहेत दिलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्या जोड्या करायच्या आहेत. म्हणजे प्रत्येक समूहातील एक वस्तू आणि दुसऱ्या समूहातील वस्तू यांच्या किती जोड्या होतात, मिळून किती जोड्या होतात ते आपण ह्या सारणीच्या साहाय्याने पाहणार आहोत. बघा मुलांनो, आपल्याला सारणीमध्ये पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे की एका समूहातील वस्तू, एक समूह दिलेला आहे, ग्रुप दिलेला आहे, त्यामध्ये 3 या वस्तू आहेत, 3 पेन्सिल्स आहेत, बरोबर. त्यानंतर दुसऱ्या समूहातील वस्तू, आता 3 पेन्सिल्स हा एक पहिला समूह आहे आणि दुसऱ्या समूहामध्ये 2 शॉर्पनर आहे. तर बघा एकूण किती प्रकारे जोड्या होतील. आता या दोघांच्या जर आपण जोड्या विचार केला तर बघा 1 2 3 म्हणजेच निळी पेन्सिल आणि लाल शॉर्पनर, हिरवी पेन्सिल लाल शॉर्पनर आणि जांभळी पेन्सिल लाल शॉर्पनर, अशा म्हणजेच 3 पेन्सिल्स एक लाल शॉर्पनर जर आपण घेतलं तर 3 जोड्या त्या होतात आणि पिवळ्या शॉर्पनरने आपण ह्या तिघांना जर 3 जोड्या वेगळ्या केल्या तर ह्या 3 जोड्या होतात. म्हणजेच अशा प्रकारे ह्या 6 जोड्या आपल्याला इथे दिसतायत. बघा लाल शॉर्पनर एक एकदा घेऊन प्रत्येक पेन्सिल समोर आपण त्याचा वापर करून त्याची जोडी लावून जर बघितलं तर ह्या 3 जोड्या लाल शॉर्पनरच्या झालेल्या आहेत आणि ह्या 3 जोड्या पिवळ्या शॉर्पनरच्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने 6 जोड्या इथे आपल्याला दिसत आहे. पुढचं उदाहरण पाहणार आहोत सारणीतलं की 5 पेन्सिल एका समूहामध्ये आहे आणि दुसऱ्या समूहामध्ये 2 पेन्सिल्स आहेत. बघा आता एका समूहामध्ये वस्तू काय दिसत आहेत, 5 पेन्सिल दिसत आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या समूहामध्ये वस्तू आहेत 2 शॉर्पनर. तर 5 आणि 2 यांची आपल्याला प्रत्येकाची जोडी लावायची आहे. तर बघा इथे आपण जोडी लावलेली आहे की जे ऑरेंज कलरचं शॉर्पनर आहे म्हणजे हे जे शॉर्पनर आहे याच्या आपण जोड्या बघितल्या तर 1 2 3 4 5 या 5 जोड्या वेगळ्या झालेल्या आहेत आणि हिरव्या रंगाचं जे शॉर्पनर आहे म्हणजेच त्याच्या 5 जोड्या झालेल्या, अशा पद्धतीने ह्या 10 जोड्या इथे दिसत आहेत. आता बघा एका समूहातील वस्तू आहेत 2 पेन्सिल आणि दुसऱ्या समूहातील वस्तू आहे 4 शॉर्पनर. तर आपण इथे बघा इथे जोड्या दिसत आहेत आपल्याला की एका पेन्सिल सोबत आपण काय केलेलं आहे, लाल पेन्सिलने लाल शॉर्पनर म्हणजे 4 जे शॉर्पनर आहेत त्यांना प्रत्येकाला लाल पेन्सिलची जोडी आपण इथे लावलेली आहे. या 4 जोड्या झालेल्या आहेत आणि पिवळ्या पेन्सिलची म्हणजेच पिवळ्या पेन्सिलचे 4 शॉर्पनर सोबत जर जोडी लावली तर आपल्याला इथे दिसतात की ह्या 4 जोड्या झालेल्या आहेत. 4 आणि 4 अशा टोटल 8 जोड्या इथे 8 प्रकारे जोड्या झालेल्या आहेत. पुढे पाहूया आपण.
बघा, पहिल्या समूहातील वस्तू आहेत 3 आणि दुसऱ्या समूहातील वस्तू आहेत 4. इथे परत आपल्याला 3 पेन्सिल्स दिलेल्या आहेत आणि दुसऱ्या समूहामध्ये 4 शॉर्पनर आहे. तर बघा, 3 पेन्सिल मध्ये आपण पहिली हिरव्या रंगाची पेन्सिल आपण प्रत्येक 4 शॉर्पनर सोबत जोडी लावली तर त्या 4 जोड्या होतात. त्यानंतर पांढऱ्या रंगाची पेन्सिल याची जोडी आपण 4 शॉर्पनर सोबत लावली तर ह्या 4 जोड्या होतात. आणि त्यानंतर ही चॉकलेटी कलरची म्हणजेच ब्राऊन कलरची पेन्सिल आणि 4 शॉर्पनर यांच्या जोड्या जर लावल्या तर नक्कीच 4 जोड्या होतात. अशा 4 4 4 मिळून 12 जोड्या आपण इथे पाहिलेल्या आहेत. आपण पुढे पाहूया. बघा, आता इथे एका समूहातील पहिली जी वस्तू होती, पहिली जी संख्या आहे ती 3 आहे, दुसऱ्या समूहातील संख्या 2 आहे. मग 3 आणि 2 यांच्या जोड्या किती होतात? 6. त्यानंतर 5 पहिल्या समूहातील वस्तू आहे, त्यानंतर 2 ही दुसऱ्या समूहातील वस्तू आहे आणि 5 आणि 2 या संख्यांच्या किती प्रकारे जोड्या होतात तर 10 जोड्या होतात. त्यानंतर 2 ही संख्या दिसते आहे, 2 आणि इथे दुसऱ्या समूहामध्ये 4 ही संख्या आहे. तर बघा, 2 आणि 4 यांच्या 8 प्रकारे जोड्या आपल्याला इथे बनवता येतात. त्यानंतर 3 ही संख्या प्रथम एका समूहातील वस्तू आहे 3, त्यानंतर दुसऱ्या समूहातील वस्तू आहेत 4. तर बघा, 3 आणि 4 या संख्यांच्या जर मिळून विचार केला तर प्रत्येकी किती जोड्या होतात? 12 जोड्या आपण इथे पाहिलेल्या आहेत. तर बघा, या सारणीवरून आपण जर लक्षात आलं असेल तुमच्या, तर ह्या सारणीवरून आपण टोटल किती 36 जोड्या आपल्याला इथे मिळालेल्या आहेत. बघा, आता एका समूहातील वस्तूंची दुसऱ्या समूहातील वस्तूंची जोडी केलेली आहे. एका समूहामध्ये 3 आहेत, दुसऱ्या समूहामध्ये 2 आहेत. तर 3 गुणिले 2 म्हणजेच 6 उत्तर आलेलं आहे. आणि इथे आपल्याला किती प्रकारे जोड्या करता येतील तर 6. म्हणजेच बघा, 3 गुणिले 2 बरोबर 6 इथे गुणाकार केलेला दिसत आहे. त्यानंतर बघा, एका समूहातील वस्तू आहेत 5, दुसऱ्या समूहातील वस्तू आहेत 2. बघा मुलांना, 5 गुणिले 2 जर केलं तर उत्तर येतं 10. तर बघा, इथे 10 जोड्या झालेल्या दिसून येत आहेत. पुढचं उदाहरण आपण पाहणार आहोत की एका समूहातील वस्तू आहेत 2, दुसऱ्या समूहातील वस्तू आहेत 4. बघा, 2 गुणिले 4 बरोबर 8 येतात मुलांना आणि इथे 8 जोड्या आपल्याला मिळत आहेत. त्यानंतर एका समूहातील वस्तू आहेत 3, दुसऱ्या समूहातील वस्तू आहेत 4. 3 गुणिले 4 केले तर मुलांना मिळणारे उत्तर आहे 12 आणि अशा पद्धतीने 12 जोड्या इथे तयार होतात. बघा, आपण त्यानंतर काय करायचे की 6 अधिक 10 अधिक 8 अधिक 12 यांची आपण जर बेरीज केली तर आपल्याला मिळालेलं उत्तर आहे 36. म्हणजेच एकूण आपण 36 जोड्या इथे तयार केलेल्या आपल्याला दिसत आहेत. बघा मुलांनो की दोन समूहातील ज्या वस्तू आहेत आपण पाहिलं की दोन समूहातील ज्या वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या प्रकाराने तयार होणाऱ्या जोड्यांची संख्या ही दोन्ही समूहातील वस्तूंच्या संख्येचा गुणाकार एवढी असते. आपण पाहिलं की पहिला एक समूह आणि दुसरा एक समूह या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला जी संख्या मिळते ती काय असते, किती प्रकारच्या जोड्या होतात ती संख्या आपल्याला इथे मिळते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची तयार होणारी संख्यांची जोड्यांची जी संख्या आहे ती आपल्याला इथे यांचा गुणाकार करून जे उत्तर येतं ती संख्या आपल्याला तिथे मिळते. जसं पहिल्या समूहातील संख्या आहे 3 आणि दुसऱ्या समूहातील संख्या आहे 2, म्हणजेच या दोघांचा जर आपण गुणाकार केला, दोन समूहातील संख्यांचा गुणाकार करून आपल्याला जे उत्तर मिळतं ते असतं आपलं वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या संख्यांची जोडी, म्हणजे जोड्यांची जी संख्या असते ती इथे मिळालेली आहे. म्हणजेच 3 गुणिले 2 बरोबर 6. बघा मुलांनो, आता आपण गुणाकार पाहिला, गुणाकार तुम्हाला समजला असेल तर आज आपल्याला आता पुढे काय करायचं, भागाकार शिकायचा आहे. तर बघा, भागाकारामध्ये काही संकल्पना म्हणजे भागाकार कसा करायचा हे मागील इयत्तेपर्यंत आपण शिकलो होतो. आपण त्यापुढे आपण आता पाहणार आहोत. बघा मुलांनो, भागाकाराबद्दल आज आपण शिकणार आहोत आणि भागाकाराचा अभ्यास करण्याआधी आपण काही गोष्टी, काही बाबी आपल्याला माहिती होत्या की भागाकार म्हणजे काय. जसं की भागाकार म्हणजे दिलेल्या संख्येची समान वाटणी करणं किंवा दिलेल्या संख्येतून एखादी संख्या पुन्हा पुन्हा वजा करणं. तर बघा मुलांनो, आपल्याला भागाकाराबद्दल काही गोष्टी आपल्याला आधीच माहिती होत्या, जशा की ह्या गोष्टी आहेत की भागाकार म्हणजे काय, तर त्या आज आपण पाहणार आहोत. बघा मुलांनो, ती मुलगी म्हणते की आपल्याला एका गुणाकारावरून आपल्याला दोन भागाकार मिळतात, तर ते कसे ते पाहूया. एक उदाहरण आहे की 9 गुणिले 4 बरोबर 36. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपण गुणाकार शिकलो आहोत, तर त्यावरूनच आपल्याला माहिती आहे की 9 गुणिले 4 म्हणजे 36 होतात. आणि ह्या उदाहरणावरून 36 भागिले 4 बरोबर 9 आणि 36 भागिले 9 बरोबर 4 अशा पद्धतीने हे दोन भागाकार आपल्याला इथे मिळतात. बघा, शिक्षक म्हणतात की अरे वा शाबास, एकदम बरोबर आहे की आता या भागाकाराची क्रियेसंबंधी मूलतः नवीन शिकण्यासारखं असं काही नाही. आता भागाकार काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे, तर या भागाकारासंबंधी नवीन असं शिकण्यासारखं काही नाहीये. फक्त भाजक आणि भाजकातील भाज्य आणि भाजकातील अंकांची संख्या वाढत जाईल. बघा, भाज्य आणि भाजक हे काय आहे ते आपल्याला इथून समजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाज्य व भाजकातील अंकांची जी संख्या आहे ती कशा पद्धतीने वाढत जाते ते आपल्याला इथे पाहायचं आहे.
बघा, आता शिक्षक प्रश्न विचारतात की 354 भागिले 6 म्हणजे किती होतात. बघा, 354 भागिले 6 म्हणजेच भागाकार किती येतो ते शिक्षक विचारता आहेत आणि एका मुलाने उत्तर दिलेलं आहे की 354 म्हणजेच 300 अधिक 54. बघा, 354 म्हणजे किती होतात हे आपल्याला माहिती आहे की 354 म्हणजेच 300, 3 शतक अधिक 54. मग 354 म्हणजेच 300 अधिक 54 ने भागले की भागाकार 50 येतो आणि 54 भागिले 6 बरोबर 9, म्हणून भागाकार 50 अधिक 9 बरोबर 59. बघा, 54 भागिले 6 बरोबर 9 आणि 50 अधिक 9 बरोबर 59. बघा मुलांना, अगदी बरोबर सांगितलेलं आहे त्या मुलाने. तर शिक्षक आता म्हणतात की आपण आता पुढे काय करायचं आहे की 4 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कसं भागायचं ते आपण पायरी पायरीने म्हणजे एक एक स्टेप वाईज आपण ते गणित पाहणार आहोत. आता काही उदाहरणे आपल्याला पाहायचे आहेत. बघा, 4 अंकी संख्या दिलेली आहे आपल्याला 7868 भागिले 17. ह्या 17ने आपल्याला 7868 ला भाग द्यायचा आहे. तर बघा, सर्वात प्रथम 7 ही संख्या आपल्याला इथे दिसते. तर 7000चे 17 भागामध्ये कधीच वाटप करू शकत नाही, म्हणून आपण आधी शून्याचा भाग इथे दिलेला आहे की 17 0 0 आणि इथे वरतीही 0 दिलेला आहे. बघा, 7 वजा 0 म्हणजेच 7 येतात. त्यानंतर 8 ही संख्या आपण खाली जसेच्या तसे घेतलेली आहे. त्यानंतर इथे झालेले आहे 78. बघा, आता आपल्याला 17चा पाढा म्हणायचा आहे. 17 एके 17 आणि 17 दुने 34. त्यानंतर 17 त्रिक 51, 17 चौक 68 आणि 17 पंचे 85. तर आता इथे बघा मुलांना, इथे 78 दिलेले आहे. आपल्याला 78 पेक्षा लहान असणारी संख्या आपल्याला 17च्या पाढ्यामध्ये शोधायची आहे. तर बघा, 17 एके 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68 आणि 17 पंचे 85. तर 85 ही संख्या 78 पेक्षा नक्कीच मोठी आहे, त्यामुळे आपल्याला याच्यापेक्षा लहान असणारी संख्या म्हणजेच 17 चौक 68 ही संख्या इथे घ्यायची आहे. बघा, लहान की मोठी ही संख्या आपल्याला लहान मोठेपणा हे संख्या चिन्हांमधून आपण इथे दाखवलेला आहे, म्हणून 68 आपण इथे लिहिलेले आहे आणि 4चा भाग जातो 17 चौक 68, म्हणून 78 मधून आपण 68 वजा केल्यावर उत्तर येतं 10. बघा, 8 वजा 8 म्हणजे 0 आणि 7 मधून 6 गेल्यावर 1 उरतो. हे इथे आन्सर आलेला आहे 10. त्यानंतर आपण वरचा 6 इथे खाली जसेच्या तसे घेतलेला आहे. आता परत आपल्याला संख्या मिळालेली आहे 106. आपल्याला पुन्हा 17चा पाढा म्हणायचा आहे.
बघा, 17चा पाढा आपण जेव्हा 15 पर्यंत म्हटला होता तेव्हा आपल्याला 17 पंचे 85 हे उत्तर मिळालेलं होतं. पण 17 सक 17 गुणिले 6 हा जो गुणाकार आपण केला तर आपल्याला 17च्या पाढ्यामध्ये 6व्या वेळेस 102 हे अंक मिळतात, ही संख्या मिळते. तर 102 ही संख्या 106 पेक्षा नक्कीच लहान आहे. बघा, 17 साती 119, 17 सक 102 ही संख्या येते आणि 17 साती 119. तर 17 साती 119 आणि 102 यामध्ये 119 हे मोठे आहेत 106 पेक्षा आणि 106 पेक्षा 102 हे लहान आहे. त्यामुळे आपण इथे 102 ही संख्या घेतलेली आहे. त्यानंतर 6चा भाग जातो, 17 सक 102 म्हणून आपण इथे 102 घेतले आणि 6 मधून 2 वजा केल्यावर 6 मधून जेव्हा आपण 2 वजा करतो तेव्हा उत्तर येतं 4. आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे, वरचा हा 8 इथे जसेच्या तसे घेतलेला आहे. बघा, हे उदाहरण तुम्हाला मी परत समजावून सांगते. बघा, 7000 मधून 17चे समान वाटप करता येत नाही म्हणून आपण आधी शून्याचा भाग घेतलेला आहे. आपण इथे शून्य दिला म्हणून आपण इथेही शून्य दिलेला आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे की हा 8 आहे तो खाली घेतलेला आहे जसेच्या तसे. त्यानंतर इथे संख्या झालेली आहे 78. 7 मधून शून्य जात नाही म्हणून हे 7 असेच लिहिलेले आहे. त्यानंतर 8 हा असाच लिहिलेला आहे, खाली तसेचे तसे घेतलेला आहे. 78 ही संख्या झालेली आहे. बघा, 17 गुणिले 4 आपण जर केलं तर नक्कीच आपल्याला 68 ही संख्या मिळते आणि 17 गुणिले 5 केलं तर 85 ही संख्या मिळते. जसं आपण पाहिलं की 85 हे मोठे आहेत म्हणून आपण काय केलेलं आहे, 78 पेक्षा 68 लहान आहे म्हणून इथे आपण 68 घेतलेले आहेत. त्यानंतर 78 मधून 68 वजा केल्यानंतर येणारे जे उत्तर आहे ते 10 असणार आहे. परत आपण 6 हा अंक जसेच्या तसे खाली घेतलेला आहे. आपल्याला संख्या मिळालेली आहे 106. बघा, 117 गुणिले आपण जेव्हा 6 करतो तेव्हा आपल्याला 102 हे उत्तर मिळतं. 102 ही संख्या 106 पेक्षा लहान आहे. 106 मधून 102 आपण वजा केल्यानंतर आपल्याला मिळालेलं उत्तर आहे 4. आपण त्यानंतर शेवटची संख्या 8 हा अंक खाली घेतलेला आहे. 8 हा अंक खाली घेतल्यानंतर 48 ही संख्या झालेली आहे. बघा, 102 इथे 6 आपण लिहिलेलं आहे की 17 गुणिले 6 म्हणून आपण 102 उत्तर काढलेलं आहे. इथे 102 लिहिले म्हणून आपण इथे 6 लिहिलेले आहे. त्यानंतर बघा मुलांनो, 48 ही संख्या मिळालेली आहे. 17च्या पाढ्यामध्ये 48 पेक्षा लहान असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर 17 गुणिले 2 केले तर 17 दुने 34 होतात मुलांनो, आणि हे 34 आपण इथे लिहिलेले आहे. 48 मधून आपण जेव्हा 34 वजा करतो तेव्हा आपलं उत्तर येतं 14. बघा 14 ही बाकी असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवलेलं आहे आणि आपला भागाकार, आपलं जे उत्तर आलेलं आहे ते आहे 462. पुढचं उदाहरण आपल्याला पाहायचं आहे मुलांनो. पुढचं उदाहरण आपण सोडवायचं आहे ज्यामध्ये 4 अंकी संख्या आपल्याला दिलेली आहे 9842 आणि त्याला भाग द्यायचा आहे 45 या संख्येने. 45 ने आपल्याला ह्या संख्येला भागायचा आहे. बघा मुलांनो, आपल्याला पुढचं जे उदाहरण होतं ते अशा पद्धतीने आहे की 45 या संख्येने आपल्याला 9842 या संख्येला भाग द्यायचा आहे आणि हा भागाकार करताना आपण आधी पाढ्या लिहून 45चा पाढा लिहून सुद्धा हा भागाकार सोडवू शकतो. त्यासाठी आपल्याला 45चा पाढा लिहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा इथे 9000 आहेत म्हणून हजाराच्या स्थानी आपण आधी 0 लिहायचा आहे. त्यानंतर बघा 98 ही संख्या जर विचारात घेतली तर आपण 98 पेक्षा लहान असणारी संख्या 45च्या पाढ्यात आपल्याला शोधायची आहे. म्हणून 45 गुणिले 2 जर आपण हा गुणाकार केला तर नक्कीच उत्तर 45 गुणिले 2 म्हणजे 90 येतात आणि हे 90 आपण इथे लिहिलेले आहे. बघा इथे 2 लिहिलेले आहेत कारण की 45 गुणिले 2 आपण केलेलं आहे आणि आपलं उत्तर आलेलं आहे 90. मग 98 पेक्षा 90 हे नक्कीच लहान आहे. बघा 98 हे मोठे आहे 90 पेक्षा, म्हणून आपण इथे 90 घेतलेले आहे. 98 मधून 90 वजा केल्यानंतर आपलं उत्तर येतं 8. हा 4 जो अंक आहे तो आपण इथे खाली घेतलेला आहे. त्यानंतर इथे संख्या झालेली आहे 84. तर बघा आपल्याला 45च्या पाढ्यामध्ये आपल्याला 84 पेक्षा लहान असणारी संख्या शोधायची आहे. तर आपण मगाशी बघितलं की 45 गुणिले 2 जर केलं तर उत्तर आपल्याला 90 येतं आणि 84 पेक्षा 90 हे नक्कीच मोठे आहेत, म्हणून आपल्याला 45 एके 45 एके 45च घ्यायचे आहेत. म्हणून आपण इथे 1चा भाग दिलेला आहे आणि इथे ही 45 संख्या लिहिलेली आहे. त्यानंतर 84 मधून 45 आपण वजा केलेले आहेत आणि वजा केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 39. त्यानंतर शेवटचा जो 2 हा अंक आहे तो आपण खाली घेतलेला आहे. इथे संख्या झालेली आहे 392. बघा 392 ही संख्या असलेली म्हणजे ही संख्या जर 45च्या पाड्यात येत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण 45च्या पाड्यामध्ये 392 येत नाही, म्हणून 392 पेक्षा लहान असणारी संख्या आपल्याला 45च्या पाड्यामध्ये पाहायची आहे. तर बघा 45 गुणिले जर आपण 8 केले तर नक्कीच उत्तर 360 येतात. बघा 360 आल्यानंतर 392 मधून आपल्याला 360 काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. इथे 8चा भाग केलेला आहे, इथे 8 आपण लिहिलेले आहेत आणि 392 वजा 360 म्हणजेच उत्तर येतं, बाकी आपली येते 32. तर बघा 3 मधून 3 गेले 0 राहिलेला आहे, 9 मधून 6 गेले 3 राहतात आणि 2 मधून 0 जात नाही म्हणून 2 तसे तसे. आपलं जे उत्तर आहे ते आहे 218, म्हणजेच आपला भागाकार आलेला आहे 9842 भागिले 45 आणि याचा भागाकार म्हणजे जे उत्तर आलेलं आहे ते आहे 218. बघा मुलांनो, हा भागाकार तुम्हाला नक्कीच समजला असेल. आता आपल्याला मिश्र उदाहरणे पाहायची आहेत. बघा मिश्र उदाहरणामध्ये आपल्याला पहिलंच उदाहरण पाहायचं आहे की जे शाब्दिक उदाहरण आहे. आपण उदाहरण पहिले वाचून घेऊया. एका शेतकऱ्याने मिरचीच्या रोपांचे 140 ट्रे आणले. बघा एका शेतकऱ्याने मिरचीच्या रोपांचे 140 ट्रे आणले. प्रत्येक ट्रे मध्ये 24 रोपे होती. प्रत्येक ट्रे मध्ये 24 रोपे होती. त्याने एका ओळीत 32 याप्रमाणे ती सर्व रोपे आपल्या शेतात लावली. एका शेतकऱ्याने काय केलेलं आहे की मिरचींचा रोपांचा ट्रे आणलेला आहे आणि ते किती ट्रे आणले आहेत, 140 ट्रे आणलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक ट्रे मध्ये त्यांनी 24 रोपे त्याच्या प्रत्येक ट्रे मध्ये होती आणि त्याने काय केले की एका ओळीमध्ये 32 अशा पद्धतीने सर्व रोपे त्याने लावलेली आहेत. तर त्या रोपांच्या किती ओळी झाल्या आपल्याला शोधायचे की त्या रोपांच्या किती ओळी झाल्या असतील. बघा एका ट्रे मध्ये 24 रोपे अशा 140 ट्रे मधील रोपांची एकूण संख्या आधी काढायची आपल्याला की एका ट्रे मध्ये 24 आहे तर 140 ट्रे मध्ये किती असतील रोप. तर बघूया आपण. यासाठी 140 व 24 यांचा गुणाकार करू. आधी आपल्याला काय करायचंय की एका ट्रे मध्ये 24 रोपे होती आणि असे 140 ट्रे आहेत, ते 140 व 24 यांचा गुणाकार करून आपल्याला जे उत्तर मिळणार आहे ते असणार आहे आपली रोपांची संख्या. तर बघा 140 गुणिले 24, जसं आपण गुणाकार शिकलो होतो बघा मुलांनो की आपण 140 ला गुणताना पहिले एकक स्थानचा 4 या अंकाने गुणायचा आहे. 140 गुणिले आपण 4 चा गुणाकार केला. बघा मुलांनो 140 या संख्येला आपण आधी 4 ने गुणले तर नक्कीच उत्तर 560 येतं, बरोबर. आपण आधी एकक स्थानचा जो अंक आहे त्याने गुणाकार केलेला आहे. त्यानंतर 140 या संख्येला आपण 2 दशक म्हणजेच 20 या संख्येने गुणायचे आहे आणि आपलं जे उत्तर आहे ते असणार आहे 2800. आपल्याला हे दोन उत्तरे इथे मिळालेले आहेत. या दोन उत्तरांची आपल्याला बेरीज करायची आहे मुलांना आणि बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 3360. 3360 म्हणजेच 140 गुणिले 24 यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं 3360. तर अशा पद्धतीने आपण गुणाकार शिकलो आहोत की आधी एकक स्थानचा गुणाकार करायचा आहे आणि नंतर दशक स्थानावरचा अंक घेऊन त्याचा गुणाकार करायचा आहे. तर बघा आपल्याला एकूण रोपांची संख्या मिळालेली आहे 3360. बघा आता आपल्याला काय करायचंय की एकूण रोपे आपल्याला मिळालेली आहेत. आता पुढे एका ओळीमध्ये 32 रोपे याप्रमाणे 3360 रोपांच्या किती ओळी झाल्या असतील? आपल्याला रोपांची संख्या मिळालेली आहे आणि एका ओळीमध्ये किती रोपं आहेत ते आपल्याला माहिती आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय की 3360 ला 32 ने भागायचे आहे. आपण आधी गुणाकार ही क्रिया केलेली आहे आणि आता आपल्याला भागाकार ही क्रिया करायची आहे. बघा मुलांनो, आपण 32 या संख्येने भागायचं आहे 3360 ला. जेव्हा 32 या संख्येने आपण भागाकार करतो तेव्हा आधी आपण 32 चा पाढा लिहून घ्यायचा आहे किंवा समजून घ्यायचा आहे की आपल्याला भागाकार करताना पाढा किती महत्वाचा आहे. तर त्यासाठी 32 ने भाग देताना बघा प्रथम इथे आपण ह्या संख्येचा विचार केला तर इथे 33 आहेत. बघा इथे 33 आहे तर 33 पेक्षा लहान असणारी संख्या नक्कीच 32 आहे, म्हणून 32 एके 32. इथे आपण 1 चा भाग दिलेला आहे आणि 33 मधून 32 गेल्यावर उत्तर येतं 1. हा वरचा जो 6 आहे ती 6 अंक आपण खाली घेतलेला आहे. इथे झाले 16. आता बघा 32च्या पाढ्यामध्ये 16 येत नाही म्हणून आपण शून्याचा भाग देणार आहोत. वरतीही 0 लिहिलेला आहे आणि खालीही आपण 0 लिहिलेला आहे. मग जेव्हा 1 1 0 0 होत नाही, एकामधून 0 जात नाही म्हणून एक उत्तर खाली आहे तसे आपण लिहिलेले आहे. त्यानंतर 6 0 6 येतात उत्तर आणि परत हा शेवटचा जो 0 आहे तो खाली घेतलेला आहे. इथे संख्या झालेली आहे 160. बघा 32च्या पाड्यामध्ये 32 गुणिले जर आपण 5 केले तर नक्कीच उत्तर 160 येतं. 5 दुने 10, 10शी 0 लिहिलेला आहे, 1 इथे आलेला आहे, 5 त्रिक 15, 15 आणि 1 16. अशा पद्धतीने 160 आपण इथे लिहिलेले आहे, वरती 5 लिहिलेले आहे बघा. आणि 160 मधून 160 वजा केले उत्तर येतं 0, म्हणजेच 105 हे आपलं फायनल उत्तर आपल्याला मिळालेलं आहे की भागाकार 105 आला म्हणून त्या रोपांची रोपांच्या 105 ओळी झाल्या. अशा पद्धतीने हा भागाकार आपण सोडवलेला आहे. चला मुलांना, आज आपण या पाठाचा सारांश पाहणार आहोत की आज आपण या पाठामध्ये काय शिकलो. तर दिलेल्या संख्येला 3 अंकी संख्येने गुणणे, त्यानंतर 2 समूहातील संख्या वस्तूंच्या वेगवेगळ्या प्रकारे जोड्या करणे आणि दिलेल्या संख्येला 2 अंकी संख्येने भागणे आणि तसेच काही मिश्र उदाहरणे आपण इथे सोडवलेली आहे, त्याचा अभ्यास आपण इथे केलेला आहे.